तर परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी न्यायालय प्रशासनावरती नाखुश असल्याची अडव्हॉकेट प्रकाश आंबेडकर यांची माहिती. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या याचिकेवरती छत्रपती संभाजीनगरहून प्रकाश आंबेडकर यांनी माहिती देत न्यायालय सदर प्रकरणी प्रशासनावरती नाखुश असल्याचं म्हटलंय.
सरकारने जे काही कमिटी नेमली होती त्या सगळ्या कमिटीला एका प्रकारचं मान्यता देण्यात आलेली नाही. त्यांच्याकडची सगळी कागदपत्र जी आहेत ही एस आय टी स्थापन केल्यानंतर त्यांना हँडओव्हर करण्यात यावी असे आदेश देण्यात आले. पिटिशनर जे आहे यांना मुभा देण्यात आलेली आहे की इन्क्वायरीच्या संदर्भात त्यांना असणारा काही गडबड वाटत असेल तर त्यांनी मॅजिस्ट्रेट किंवा सेशन कोर्टामध्ये अर्ज करून त्यांच्या विरोधात तक्रार करण्याचा असणारा दिलेला आहे. कोर्टाने सरकारने केलेल्या कामावरती नाखुश त्या ठिकाणी असणारा दाखवण्यात आलेला आहे आणि उरलेले रिट पिटिशनमधले आमचे जे मागण्या होत्या, प्रेयर्स होत्या, त्या संदर्भात त्यांनी असणारा ॲफिडेव्हिट दाखल कर ॲडिशनल ॲफिडेव्हिट इन रिप्लाय दाखल करायला सांगितलेला आहे आणि नऊ आठला ही मॅटर पुन्हा बोर्डावरती त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने सदर प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या याचिकेवरती सुनावणी सुरू असताना न्यायालयावरती भरोसा असल्याचं सांगत न्याय प्रक्रियेवरती समाधान व्यक्त केलंय.
शंभर टक्के कोर्टावर भरवसा आहे. मला कोर्टच न्याय देईल आणि सगळं काम व्यवस्थित कोर्टच करेल आणि माझ्या लेकराला न्याय मिळवून देईल म्हणून मला विश्वास आहे साहेब.
आता स्पेशल समिती स्थापन करायला सांगितले कोर्टानं न्याय देण्यासाठी.
आता मला काय कळत नाही साहेब ह्याच्यामधलं. आता साहेबांनी जे बोलल्यात, भूमिका जी घेतल्यात साहेबांनी, तेच खरं.
काय करावं आता इथून पुढे पोलिसांनी आणि शासनाने?
आता काय करावं पोलिसांनी, शासनाने? आता संविधानाच्या मार्गावर चालावं. आपल्या देशामध्ये संविधान मोठं आहे, कोर्ट संविधानाच्या मार्गावर चालतंय, हे सगळं संविधानाच्या मार्गावर चालावं. मी एक गरीब कुटुंबातली, एक गरीब आम्ही वडर समाजाची, एक खडी फोडून दगड फोडून माझ्या मुलाला मी वकील बनविले केले होते. वकिली म्हणून माझ्या मुलाला, माझा मुलगा लय शिकलेला होता आणि शेवटचं वर्ष होतं, पेपर होतं सतरा तारखेला, अठरा तारखेला. हे असं घडायला नको होतं माझ्या मुलासोबत, परंतु आता जाणून बुजून केलेत ह्या पोलीस लोकांनी परभणीच्या, एक वडर समाजाचा आहे म्हणून.
बडे.
मला आता माझा मुलगा मेलाय, परंतु सगळ्याला माझं विनंती आहे, सरकारला विनंती आहे, सगळ्या शास- सगळ्याला विनंती आहे, कोर्टाला तर आहेच, कोर्ट न्याय देईल म्हणून मला पहिल्यापासून विश्वास होता. आठ महिने झालं सरकाराची वाट पाहून वाट पाहून वाट पाहून रात्र येळ मी थकून गेले, परंतु मला सरकार न्याय दिलेला नाही आजपर्यंत. मला कोर्टानं न्याय दिलाय, कोर्टाच्या आदेशानं आता कोर्टाचं पालन सरकार करावा आणि मला न्याय मिळवून द्यावा, हेच माझी भूमिका आणि हेच माझी विनंती आहे साहेब.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.